ग्रामपंचायत या ऑप्शनवरती आपण क्लिक करायचं आहे. तुमच्या डेस्कटॉपवरती तुम्हाला दिसत आहे शेतकरी बांधवांनो. त्यानंतर तुमच्या डाटा एंट्री, जनरल रिपोर्ट असे दोन तीन ऑप्शन तुमच्यामध्ये ओपन होतात. जनरल रिपोर्ट या ऑप्शनवरती आपण क्लिक करायचं आहे. त्यामध्ये तुमचे संपूर्ण राज्य येईल, त्याच्या राज्यामध्ये आपलं स्टेट, आपलं राज्य निवडायचं आहे. मी माझं महाराष्ट्र राज्य असल्यामुळे आपण महाराष्ट्र राज्य आपण निवडत आहे. त्यानंतर तुम्हाला एक रिपोर्ट्स ह्या नावावरती जाऊन नंतर दोन हजार चोवीस साल निवडून जिल्हा जिल्हा आपला तालुका निवडायचा आहे. एका मिनटातच जॉब कार्ड कसं काढायचं आहे आपण तुमच्यासमोर बघत आहे. तुम्ही बघू शकता, मी माझं गाव निवडून तालुका निवडून तुमच्यासमोर हा पेज ओपन ओपन झालेला आहे. त्याच्यामध्ये एकच number R one job card registration या ऑप्शनवरती गेल्यानंतर त्याच्यामध्ये तीन नंबरचं जे ऑप्शन असतं जॉब कार्ड एम्प्लॉयमेंट रजिस्ट्रेशन या ऑप्शनवरती आपण क्लिक करायचं आहे. ते बघू शकता तुमच्यासमोर यादी ओपन झालेली आहे. त्याच्यामध्ये संपूर्ण तुमच्या यात हे जॉब नंबर आहे आणि त्याच्यामध्ये पूर्ण एका परिवाराचं एक जॉब असं जॉब कार्ड हे असं त्याच्यामध्ये असं तुमच्या स्क्रीनवरती तुम्हाला शेतकरी बांधवांना दिसत आहे. आणि अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती आपण आज हा व्हिडिओ बनवत आहे. प्रत्येक कामामध्ये हे जॉब कार्ड तुम्हाला लागणार आहे. एखाद्या वेळेस विसरलं, कुठं काही झालं तर तुम्ही ऑनलाईन हे बघू शकता. तुमच्यावरती त्या नंबरवरती क्लिक केल्यानंतर जॉब कार्ड ओपन होतं. त्याच्यामध्ये सम तुमच्या परिवारात किती नावं आहे, त्याचं वय काय, सगळं दाखवतं बघा मित्रांनो. आणि जर याच्यात नाही सापडलंच तर दुसरे एक, एक लिस्ट ऑफ वर्क हे ऑप्शन असतं, तेही तुम्हाला मी सांगणार आहे. हे पहा, तीन नंबरचं ऑप्शन आपण चार नंबरचं बघितलं. तीन नंबरच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमचे पूर्ण राज्य गावातले नाव आहे ते याच्यामध्ये दाखवतं पहा. मी सर्च बारमध्ये जर ते न तुम्हाला जे नाव सर्च करायचं ते तुम्ही वर टाकू शकता. ते बघा मी टाकलेलं आहे. मित्रांनो, महत्त्वाचा विषय आहे हा की जॉब कार्ड आहे आपला आपला प्रत्येक गोटा असेल आणि जॉब फळबागाविषयी कुठलाही विषय असू द्या, त्याच्यामध्ये जॉब कार्ड आहे आपल्याला कंपल्सरी झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि जॉब कार्ड हे आपला, आता मी एक नाव सर्च केलेलं आहे, ते नावामध्ये हिरवी पट्टी आलेली आहे, म्हणजे त्याचा जॉब कार्ड या साईडला आपला तुम्हाला नंबर त्याचा दिसत आहे. हे बघा, मी त्याच्यावरती माऊस नेलेला आहे. हा जॉब नंबर म्हणजे एकंदरीत तुम्ही विषय लक्षात घेतला तर जॉब कार्ड एका मिनटाच्या आत तुम्ही तुमच्या मोबाईलवरती कुठेही केव्हाही डाउनलोड करू शकता, तुमचे नंबर बघू शकता शेतकरी बांधवांनो. आणि अत्यंत महत्त्वाचा हे जॉब कार्ड आता झालेलं आहे. रोजगार हमीचं कार्ड त्याला आपण म्हणतो आपल्या भाषेत.